त्या पार्टीवर सक्रिय काम करणारच आहे. थोड्या दिवसासाठी माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे मी जरा थांबत आहे या ठिकाणी.
नाही, MIM पक्षामध्ये आपण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेलात, त्या दिवसापासून आजपर्यंत तुम्हाला जिल्हाध्यक्ष पदासाठीचं पत्र मिळालंय का?
नाही नाही नाही, महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्षांना जाहीर केले की मला.
नाही, जाहीर करणं वेगळं, पत्र देणं वेगळं.
नाही नाही, त्यांनी जाहीर केलं. पत्र म्हणजे काय आहे, त्यांनी स्वतः सांगितले, एखादा कोणी पत्रकार विचारलं तर मला सांगा, मी त्यांना उत्तर देतो. आणि ते स्पष्टपणे सांगितले मला, तरी तो उत्तर करायची गरज नाही, मी एकदा सांगितलं, विषय संपला म्हणून सांगितलं.
तुमची
चार ओळीचं पत्र का काढलं जात नाही तुमच्या नावाचं?
आता येईल ते पत्र येणार आहे, पत्र येणार आहे.
कधी येईल आता मग?
नाही, तुम्ही पक्षामध्ये नाराज आहे हे स्पष्ट जाणवत आहे.
नाही, नाराज नाही, नाराज नाही. फारुखभाई शाब्दी माझ्या बरोबर आहेत, इम्तियाज जलील साहेब माझ्या बरोबर आहेत, माझे सदर बॅरिस्टर असदुद्दीन साहेब माझ्या बरोबर आहे, आमच्या या भागाचे प्रभारी अनवर सादात साहेब माझ्या बरोबर आहेत आणि पक्षात सगळे कार्यकर्ते सगळे माझ्या बरोबर आहेत. माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे जरा मी थांबत आहे.
नाही, मध्यंतरात तुम्ही कुठला तरी एक ऑडिओ व्हायरल केल्यापासून फारुख शाब्दी असतील किंवा वरच्या वरिष्ठ लेवलचे सगळे नाराज आहेत. काय असं बोलणं झालं होतं पुन्हा?
कोणी कोणी नाराज नाही, आम्ही सगळे एकत्रच आहे. तर सक्रिय होण्यामध्ये थांबत, माझ्या घरच्या अडचणीमुळे मी माझ्या व्यक्तीच कामावर थांबत आहे.
एकाच घरात काँग्रेस आणि MIM.
असं अनेक घरात आहे साहेब, असं माझ्या एकट्याच घरात नाही. मोठे आता मी छोटासा कार्यकर्ता आहे, मोहिते पाटील असो, आणि इथंच आपल्याकडे एक साधारण नगरसेवक लहू गायकवाड म्हणून एक आहे आपल्याकडे, त्यांच्या घरात पण दोन आहेत.
हो, त्यांचा प्रश्न वेगळा आहे.
असे खूप ठिकाणी आहे असे. पण फिरदोस पठाण मॅडमचं त्यांचं व्यक्तिगत राजकारण, त्यांचं त्यांचं काँग्रेसवर प्रेम आहे, त्यांचं प्रेम ताईवर आहे.
सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कुठलेही अधिकार नाहीत, तुम्ही जिल्ह्याचे प्रतिनिधी आहे. मग ही सगळी निवडणूक फारुख शाब्दी यांच्या नेतृत्वाखालीच लढली जाणार आहे ना? असं असताना तुम्ही नेतृत्वालाच एक प्रकारचे चॅलेंज देता असं वाटत नाही का?
नाही नाही नाही, ऐकून घ्या. इम्तियाज जलील साहेब सोलापुरात ज्यावेळी आलते त्यावेळी आमचं बोलणं झालं की सोबत तुम्हाला आम्ही जिल्ह्याचा अध्यक्ष करणार आहोत, महापालिकेत किती नगरसेवक आणू शकतो तुम्ही? 20 ते 22 आणू शकतो साहेब म्हणलं. नक्की का? हा नक्की. पण त्यावेळी माझं नाव डिक्लेअर करताना अध्यक्षपदावर त्याने स्वतः इम्तियाज जलील साहेबांनी, शौकतभाई तुम्ही किती नगरसेवक आणणार? मी म्हणलो 22. तेव्हाच तुम्ही 20 सांगितले, 20 सांगितले तर दोन वाढले, 22 झाले. अभिनंदन तुमचे म्हणले. 22 नगरसेवक निवडून आणून औरंगाबादला यायचं म्हणले मला. येऊन त्यांना सांगितलं औरंगाबादला यायचं आहे आणि तुमच्यावर जबाबदारी येत आहे. यासाठी फारुखभाई शाब्दी, मी स्वतः, आम्ही दोघं बसूनच सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लढवणार आहोत.
जिल्ह्याचं पण तुम्हाला का दिलंय? शहरात जर काम करायचं असेल तर तुम्हाला
ठरलं काय माहिती आहे का, फारुखभाई शाब्दी शहराचे अध्यक्ष असो या जिल्ह्याचे, Shaukat Pathan जिल्ह्याचे असो शहराचे असो, आम्ही दोघं एकच आहेत आणि दोघं एकत्र काम करणार.
नाराजी नाही का?
काही नाराजी नाही आमच्या दोघांत.
अधिकृत पत्र न मिळालं.